हॅलो, नमस्कार सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि shravani youtube चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि खूप टेन्शन येतो की रोज मुलांना संध्याकाळचा काय नाश्ता द्यायचा. तर आत्ताच मी मावशीकडून आली आहे, कधी कधी सहाला वगैरे पण येते, तर आज लवकर आली कारण आज थोडं काम पण होतं घरी. तर म्हटलं चला एकीकडे दूध वगैरे ठेवलं गरम करायला आणि थोडीशी खीर होती केलेली, तर तीच थोडी गरम वगैरे केली आणि म्हटलं आता देते याला खायला, ग्रितिकला खायला देते, कारण रोज रोज पण काय नाश्ता करायचा ना समजत नाही अजिबात. रोज किती बाहेरचं खायचं आणि कधी काय शिरा वगैरे असं केलं की होऊन जातं, कधी शिरा म्हणा कधी मॅगी वगैरे. पण सकाळी पण असतं ते वगैरे नाश्ता, कधी चपाती भाजी वगैरे असतेच, पण खूप टेन्शन येतो नाश्त्याचं की डेली डेली काय बनवायचं. बनवण्याचे प्रकार तर भरपूर आहेत, पण काय ना एवढी गरमी आहे ना, तर गरमीमुळे करायला पण खूप कंटाळा येतो. तर इथे आम्ही दोघंजणं बसलो होतो नाश्ता करायला आणि दक्षचं तर संध्याकाळचे ट्युशन चालू आहेत अजून, ट्युशनला काही सुट्टी नाही आहे, तर त्याचे ट्युशन अजून चालूच आहेत, आता दोन तीन दिवसात पडेल सुट्टी. तर आता इथे आमच्या कृतिकचं चालू होतं, फोटो काढ मम्मी फोटो काढ, हे कर ते कर. ते इथे आमचं आता नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि नुकतीच मामी काल आली होती, म्हणजे गावची जत्रा घेऊन, गावी जत्रा होती तर त्यामुळे ती जत्रा घेऊन आलेली होती. आणि जत्रा म्हटलं की गावची खूप मोठी आठवण असते आमची लहानपणीची, कारण खूप लहान असताना काय काय आम्ही घेत राहायचो, खेळणी हे ते, छोटे छोटे कपाट वगैरे, खूप मजा वाटायची. आणि किती वर्ष झाली नाहीच जत्रेला, ती गेल्या वर्षी मी गेली होती जत्रेसाठी, पण आमच्याकडे जत्रा बोलतात, काही काही लोकांकडे यात्रा बोलतात. तर जत्रेला मी गेली होती, तर तेव्हा काय थोडंसंच फिरले, पण खूप आता मस्त दुकानं वगैरे झालेली आहेत, मुंबईपेक्षा खूप भारी भारी वाटत होतं बघण्यासाठी, ज्वेलरी वगैरे एवढी भारी भारी होती, पण जास्त काय आम्ही फिरलो नाही कारण आम्हाला लगेच थोडंसं बघून मुंबईला यायचं होतं, त्यामुळे जास्त आम्ही राहिलोच नाही. तर मग ते मामी गावची जत्रा घेऊन आली होती, आम्ही नाही गेलो तरी ती दरवर्षी घेऊन येते आणि खूप भारी वाटतात ते कुरमुरे, त्याच्यामध्ये चणे वगैरे असतात ते, परत रेवड्या वगैरे रेड कलरचे, ते सगळं ते सगळे जत्रा अशी घेऊन येते मामी नेहमी. आता तर पहिल्यासारखी मिठाई वगैरे नसते आणि किंवा काजूगळे मोठे मोठे, कारण ते कोण खात पण नाही एवढं, त्यामुळे ते सगळं नव्हतं.
एवढ्या दोन वस्तू आणल्या होत्या आणि दरवर्षी आणतेच मामी. आणि मग जत्रा बोलली की पहिल्याची खूप लहानपणीची अशी आठवण येत असते. तर इथे मग म्हटलं थोडंसं ते खाऊन वगैरे घेतलं, कृतिकला वगैरे दिलं. आणि इथे मी बसले आहे आता गहू साफ करायला. आज आज दळण काढायचं होतं, थोडंसं बाकी होतं, तर म्हटलं आज दळण वगैरे काढून घेते, कारण मग परत म्हटलं डबा खाली झाला की अजून मग थांबायला लागतं, कधी कधी कंटाळा येतो. मग आता हल्ली काय करते मी, लवकर घेते दळण काढायला, म्हणजे दोन दिवसाचं पीठ असेलच ना तरच तयारी करते दळण काढण्याची. तर इथे आमचं छो हा पण मदतीला येत असतो एकसारखा, मम्मी मी मदत करतो वगैरे. तर म्हटलं तू करू नको, मी पटापट करून घेते. आणि जास्त काही कचरा वगैरे नसतो गहूमध्ये, कारण आणतानाच मी व्यवस्थित घेऊन येते. पहिले खूप असायचं कचरा, आता थोडं कमी, एवढं नसतोच म्हणजे, तरी पण मी थोडंसं साफ वगैरे करून घेते, कारण एखाद दुसरा खडा राहायला नको. थोडंसं पाकडून घेते जर वाटलं असं आहे तर, पण काही नाही, साफ असतात तरी पण मग थोडंसं जरी हात फिरवायची सवय झालेलीच आहे तर ती करून घेते. म्हटलं चला तर संध्याकाळी पटकन दळण दिला की मग आठ नऊ दहा या वाजेपर्यंत दळण भेटेलच, त्यामुळे मग ते बसली होती करायला.
बाजूला बाजूला जा. जा तिकडे जा, जा खेळ जा, मला काम करू दे. Please please. खाली ठेव. ठीक आहे, जर
इथे गहू वगैरे साफ करून झाले माझे आणि म्हटलं संध्याकाळ झाली होती तर म्हटलं पटकन थोडं कचरा वगैरे काढून ना, लादी पुसली होती सकाळी, तरी पण म्हटलं पटापट क करून घेते, कारण म्हटलं आता बत्तीचा टाईम झालेला आहे, त्यामुळे मग अशीच पटकन मी पायाने असं पुसून घेत होते व्यवस्थित सगळं, कारण कसं दो थोडंसं तरी उडत होतं ना पाकडताना, एवढं काय नव्हतं, तरी पण म्हटलं जरा साफ करून घेते लगेच. त्यामुळे मग इथे संध्याकाळची लादी वगैरे थोडी पुसून घेतली. त्याच्यानंतर इथे कृतिकला थोडंसं तयार वगैरे केलं, तो पण दिवसभर खेळतो वगैरे आणि आता लहान मुलांना घाम वगैरे पण खूप येतो. आणि मग त्याला फ्रेश वगैरे करून झाल्यानंतर खाऊन वगैरे घेतो, काही फ्रेश वगैरे केलं की मग तो पण त्याच्या मामाकडे वगैरे जातो खेळायला. तो काही घरी वगैरे जास्त थांबत नाही माळ्यावरती, खाली पण असतात मुलं वगैरे खेळत असतात, पण इकडे नसतातच ते जास्त, मामाकडे वगैरे असतात. मग त्या तो जातो खेळायला वगैरे. त्याच्यानंतर तेवढा दक्ष वगैरे आला ट्यूशनमधून, मग मी म्हटलं बत्ती वगैरे करून घेते. मग बत्ती वगैरे करून झाली, मग की तीन लोक दोघंजणं जातात खाली आईकडे, म्हणजे त्याच्या मामांकडे मामाकडे खेळायला, किंवा कधी कधी भाऊ येतो घ्यायला त्या त्यांना.
मग असं मग इकडे आता बत्ती वगैरे करायला घेतली आहे. आणि ते पिल्लूचं पण आमच्या चालू असतं, मी लावतो अगरबत्ती, हे करतो ते करतो, त्याचं पण चालू असतं एकसारखं. आता इथे संध्याकाळची मस्त बत्ती वगैरे करून झाली, छान देवांची वगैरे गाणी लावली की मस्त वाटतं ऐकायला. आणि मग नंतर काय जेवणाचं संध्याकाळचं तेच काम असतं की जेवण काय करायचं. तर आज
मला तरी मनापासून करू दे. हा, वाजव, असं वाजव.
इथे बत्ती वगैरे संध्याकाळची करून झाली की थोडं टाईम बसायचं, चहा वगैरे जर घेतली नसेल तर चहा प्यायची. पण आता काय लवकरच नाश्ता वगैरे करून झालेलं असतं. मग त्याच्यानंतर बत्ती वगैरे लावते, थोडीशी अशी गाणी वगैरे ऐकते, मला खूप आवडतात. किंवा सिरियल वगैरे चालू असतं असं काहीतरी. नाहीतर मग मार्केटला जायचं असेल तर मार्केटचं काम असतं, भाजी वगैरे घेऊन या असं काही. तर मी गेली होती मार्केटला, मला थोडंफार एका ठिकाणी खूप छान ज्वेलरी होती तर मला ती घ्यायची होती. पण गेली होती तर ते बसले नव्हते काका, तर म्हटलं जाऊ दे आता नेक्स्ट टाईम बघेल. त्यामुळे मी नाही घेतली, कारण आता गावी पण जायचं आहे, त्यासाठी थोडीशी शॉपिंग करायची होती. पण नाहीच घेतली, तर कारण ते काका बसले नव्हते जे मला जिथे मला घ्यायची होती तिथे. तर म्हटलं चला आता जेवणाची तयारी करूया. तर इथे भात वगैरे होतं, आमटी पण होती. तर भात आमटी वगैरे मी गरम करून घेतली एकीकडे आणि म्हटलं आज काय बनवू भाजी. तर दक्ष म्हटलं मम्मी चपाती हे कर, काय ते भजी कर म्हणून. कालच ह्यांनी कामं म्हणजे ब कांदे आणले होते, मी पण मार्केटमधून आणले होते. आणि याच्या पप्पांनी पण तिथून कामावरती मस्त असे म्हणजे वीस रुपये किलोनी भेटले होते कांदे, त्यामुळे तिकडून ते पा कांदे घेऊन आले होते पाच किलो. तर ते कांदे तर बोलले चला पप्पा कांदे वगैरे घेऊन आले तर मग आपण भजी करूया. तर म्हटलं ठीक आहे चालेल, कारण त्याला माहिती आहे मग ही ओरडत असते कांदे वगैरे महाग झाले की. म्हटलं मग आज भजी करूया. तर असेच मग तेवढ्यात आमच्या अशाच गप्पा गोष्टी चालू होत्या, तेवढ्यात त्याचे पप्पा पण आले कामावरून आणि त्यात मी घेतली होती भजी करायला. तर गरम गरम आता भजी वगैरे करून घेते. आणि बाकी काही जेवणामध्ये काय एवढं बनवलं नव्हतं आज. मग तिघंजणच असतो, ग्रितिक तर आमचा खाली खेळायला जातो मामाकडे, मग दक्ष येतो घरी, त्याचा अभ्यास वगैरे असतो. आणि ग्रितिक तर जेवून वगैरेच येतो रात्री झोपायच्या टायमाला. त्यामुळे मग आम्ही तिघेजणच होतो. मग म्हटलं चला गरम गरम करूया आणि जेवून घेऊया पटकन. तेवढे त्याचे पप्पा आले होते, मग थोड्या अशाच गप्पा गोष्टी चालू होत्या. त्यांच्या कामावरचं मित्र म्हणजे मित्राचे जे वडील आहेत ना, ते इथे गेले होते, म्हणजे बाहेर गेले होते कामासाठी दुबईवरून. तर त्यांनी पण गेल्या वर्षी खूप असे चॉकलेट्स वगैरे आणून दिले होते, ड्रायफ्रूट वगैरे आणून दिले होते मुलांसाठी. तर ह्या टायमाला पण ते घेऊन आले होते. तर इथे आता गरम गरम भजी तयार झालेली आहे आणि आता आम्ही सगळेजण बसणार आहोत जेवायला.
अशा शब्दामध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना संकेत दिले. त्याही पुढे जात एकत्र येणं हे कठीण नाही, पण प्रश्न इच्छेचा आहे, असं राज ठाकरे म्हणतात. महेश मांजरेकर यांच्या युट्यूब चॅनलवरच्या एका मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलं.
महेश मांजरेकरचं पण युट्यूब चॅनेल आहे.
राज ठाकरे यांच्या या वक्तव्यावर उद्धव ठाकरे काय प्रतिसाद देणार याची उत्सुकता होती.
बस का?
राज यांचे.
तर चला आता जेवण झालेलं आहे आणि तेवढ्यात त्याचे पप्पा आले होते, तेव्हा हे सगळे घेऊन आले होते. तर मग एका प्लेटमध्ये मी ओतलं आणि म्हटलं आता सगळं वेगवेगळं करून घेऊया. दक्षला म्हटलं वेगवेगळं करून घेतो. खूप असे छान छान चॉकलेट्स वगैरे दिले होते. गेल्या वर्षी पण खूप मस्त चॉकलेट्स वगैरे दिले होते. तसं व्यवस्थित असं प्लेटमध्ये लावले होते. तोपर्यंत मी त्याला म्हटलं अशी बरणी वगैरे आणते खजूर वगैरे ठेवायला. खजूर होते बाहेर, म्हणजे त्याचे म्हणजे त्या मित्राचे वडील आहेत ना, दुबईला गेले होते ते, म्हणजे कामासाठी जातात दरवर्षी काय ना काय, तेव्हा ते घेऊन येतात. तेव्हा मग मुलांना वगैरे पण आमच्या इथे दक्ष आणि कीर्तिकसाठी पाठवून देतात. तर छान असे चॉकलेट्स होते ह्याच्यामध्ये, कसले ते खोबऱ्याचे वगैरे चॉकलेट्स होते, सगळं ड्रायफ्रूट होते, खजूर होते, खूप असं होतं. तर आज बोलतात ना कधी कधी एका दिवशीच खायचं सगळं येतं. तर ह्या आजच म्हणजे हे पण आलं होतं, जत्रा पण आली होती आणि आणि मुलांसाठी चॉकलेट्स वगैरे पण आले होते. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि गुड नाईट.